Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सांगली मतदारसंघासाठी भाजप महायुतीचे उमेदवार यांनीआज जाहीरनामा प्रसिद्ध केला. सांगली ही चांगली कशी राहील त्यासाठी आपण प्रयत्न करणार. रस्ते, ड्रेनेज, क्रीडांगण मला जनतेने दहा वर्ष निवडून दिले. यावेळेस मी जनतेला साथ द्या जन यावेळेस जनतेने मला साथ द्यावी. माझी हॅट्रिक नक्की होणार. यावेळेस मनसेचे तानाजी सावंत यांनी भाजपला पाठिंबा दिला. शेखर इनामदार, नीता केळकर, संगीता खोत, स्वाती शिंदे, नितीन शिंदे, मकरंद देशपांडे व सर्व महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या दोन हजार चोवीस या विधानसभा निवडणुकीसाठी उभा आहे आणि सर्व महा महायुतीचे प्रमुख नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच मनसेने त्यांचा जाहीर पाठिंबा मला दिलेला आहे. मी सर्वांचे खूप आभारी आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये काय काय गोष्टी करायचं नियोजन केले आहे त्याचा उहापोह सगळ्या माझ्या घोषणापत्रामध्ये आहे. स सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर मनपूर्वक प्रेम करणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, सांगली विधानसभा मतदारसंघाचे गेली दहा वर्षे महाराष्ट्र विधिमंडळात प्रतिनिधित्व करण्याची भारतीय जनता पक्ष महायुती तसेच मतदारसंघाच्या जनतेने मला संधी दिली. मी राजकारणी व्यक्ती नाही, सत्ताकारण माझा पिंड नाही. जमेल तेवढी लोकांची सेवा करणे आणि शहर सांगली शहर तसेच मतदारसंघाचे भले करणे एवढाच माझा उद्देश होता. माझ्यातून गेली दहा वर्षे सांगली विधानसभा मतदारसंघाची विकास कामाच्या रूपाने सेवा झाली आहे, ही माझे भाग्य समजतो. गेल्या दहा वर्षामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघात जवळजवळ चार हजार कोटीचा विकास निधी आणून मी केंद्रीय भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए सरकार, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांचा भक्कम पाठिंबामुळे मला सांगली विधानसभा मतदारसंघात रस्ते, पूल, नाट्यगृह, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य सुविधा, सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलचा कायापालट, सांगली पेठ रस्त्याचे आठशे साठ कोटी रुपयाचा निधी, तसेच सांगली कोल्हापूर रस्त्याचे रुंदीकरण अशी अनेक कामे मार्गी लावता आली. याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही निवडणुकीत जनतेने मला साथ दिली. या प्रयत्नात आत्ता फळ मिळेल आपल्याला.
तुम्ही मौनी आमदार आहे असा सातत्यानं आरोप होतोय विरोधकांकडून. तुम्ही विधानसभेत आवाज उठवला नाही, एकदाच तुम्ही शून्य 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 प्रश्न विचारले असा सातत्यानं आरोप होतोय तुमच्यावर.
शून्य प्रश्न विचारले असं सगळीकडे बोर्ड.
काय उत्तर आहे यावर?
प्रश्न विचार म्हणजे समस्या सुटतात हे नाही. आपल्या एका पत्रावर जर का आपली समस्या सुटत असेल तर प्रश्न विचार. आणि काय आहे, सत्ता पक्षाचा आमदार प्रश्न विचारत नाही, विरोधी पक्षाचे विचारतात.
तर तुम्ही मौनी नाही ना, मौनी आमदार नाही.
शंभर टक्के नाही.
पत्रलेखनावर जास्त प्रेम आहे.
इलेक्शन चार दिवसात आलेले आहे, काय एकूण वातावरण काय वाटतंय मतदारसंघात?
वातावरण खूप चांगलं आहे. सगळी महायुती बरोबर एक एकत्र काम करते.
हॅट्रिक होणार, फायदा होईल असं वाटतंय. हॅट्रिक होणार आहे ना?
हॅट्रिक पक्की आहे, हॅट्रिक पक्की.
पक्की एवढा
अपक्ष उमेदवार भाजपनंच उभा केलाय असे आता सगळीकडे
हां
काय आरोप कोणी काही करू शकतं, त्याला आपण काही बंधन घालू शकत नाही.
आरोप केले जात आहे.
त्यांनी पहिल्यांदाच बटेंगे तो बटेंगेचा काय सांगली मतदारसंघात काय अनुभव आहे का त्या बटेंगे तो बटेंगे?
जाहीर केले.
असं काही नाही आहे.
अपक्ष
दादांनी पहिल्यांदाच जाहीर केलं, मी काय राजकारणी नाही.
हां, समाज.
अपक्ष उमेदवार तुम्हाला फायदा होणार आहे का नाही? अपक्ष उमेदवाराचा फायदा होणार आहे असं वाटतंय का नाही?
जरी नसते तरी आम्हाला फायदा, म्हणजे आमचं पारडं जडच होतं.